नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पोखरा टू पॉईंट झिरो अंतर्गत कोणते कोणते गावं आहेत, त्या गावं आपण कसे बघायचे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि तुमचं पोखरा यादीमध्ये गाव आहे का नाही ते कसं चेक करायचं, डायरेक्ट साईटवरती पी डी एफ न डाउनलोड करता तुम्ही डायरेक्ट या पोर्टलवरती कसं चेक करायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, पोखरा टू पॉईंट झिरो नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत जी योजना आहे त्या योजनेचं ज्या गावांची यादी आहे आणि त्या गावामध्ये तालुक्यामध्ये म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणते कोणते गावं आहेत ते आपण डायरेक्टली या साईटवरती बघणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी तुम्हाला काय करायचं, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, हे जे नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आहे जो पोखरामध्ये मोडतो, कृषी विभाग महाराष्ट्र शासनाअंतर्गत ही योजना राबवली जाते आणि या योजनेमध्ये शंभर टक्के अनुदानित काही प्र जी योजना आहेत त्या योजना तर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. पण या योजनेमध्ये कुठले कुठले गावं सामील आहेत, या पोखरामध्ये कुठले कुठले गावं जे नोंद आहेत ती त्याच गावाला या योजनेचा लाभ घेता येतो. मग तुमचं गाव या योजनेमध्ये आहे का नाही ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ही पोखरा टू पॉईंट झिरो अंतर्गत जे गाव आहे त्या गावाला योजना भेटतात आणि त्या योजना म्हणजे तुमच्या गावाला आहेत का आणि तुमचं गाव या यादीमध्ये आहे का नाही ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रकल्प प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि स्टेप बाय स्टेप तुमचं गाव कसं चेक करायचं, तुमच्या गावाला त्या कोणत्या कोणत्या योजना आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला जे नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोखरा आहे या पोखराच्या वेबसाईटवरती जायचे आणि पोखराची वेबसाईटवरती जाण्यासाठी तुम्हाला डायरेक्टली एक क्रो तुमच्या मोबाईलवरती वरती क्रोम ब्राउझरवरती पोखरा म्हणून टाईप करा. पोखरा योजना जरी टाईप केली तर तुम्हाला डायरेक्टली जी दुसऱ्या नंबरची जी वेबसाईट आहे त्या दुसऱ्या नंबरच्या वेबसाईटवरती क्लिक करा. डायरेक्टली तुम्हाला हे पोखराचं पेज येऊन जाईल आणि तुम्हाला तुमच्या गावाचं नाव चेक करायचं असेल तर तुम्हाला डायरेक्टली काय करायचं आहे की प्रकल्प आराखडा मंजुरीवरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यावरती तुम्हाला काय होईल की डायरेक्टली तुमचा जे जिल्हा आहे, गाव आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. तर तुम्हाला पोखरामध्ये जिल्हे कोणते कोणते त्याच्यावरती आपण पहिल्यांदा नजर टाकूया, त्यानंतर आपण त्या जिल्ह्यामध्ये ओपन करून कोणते कोणते गाव आहेत ते आपण पाहूया. तर पहिल्यांदा आपण जे जिल्ह्याचे नावं सांगतो ते लक्षात ठेवा. हिंगोली आहे, जळगाव आहे, लातूर आहे, धाराशिव आहे, यवतमाळ आहे, वाशिम आहे, जालना आहे, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, परभणी, अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा. ठीक आहे, तर हे एवढे जिल्हे आहेत. तर या जिल्ह्यामध्ये आपण एक जे तालुका म्हणजे सॉरी एक जिल्हा आहे, जिल्ह्यामधले आपण एक जिल्हा ओपन करू, त्याच्यामध्ये कुठले कुठले तालुके कुठले कुठले गावं आहेत ते आपण ओपन करूया. तर आपण बीड जिल्हा निवडूया. बीड जिल्ह्यामध्ये टोटल किती गावं आहेत तर बीड जिल्ह्यामध्ये अठ्ठावन्न गावं आहेत आणि अठ्ठावन्न गावं कुठल्या कुठल्या तालुक्यातले आहेत त्याच्यावरती आपण थोडीशी नजर टाकूया. तुम्हाला बीड नाही तर तुम्ही कुठलाही जिल्हा इथे निवडू शकता. तर त्याच्यावरती जिल्ह्यावरती क्लिक केल्यावरती तुम्हाला डायरेक्टली गावं दिसतील. ठीक आहे, तर आपल्याला इथे बीड जिल्ह्यामध्ये अठ्ठावन्न गावाची यादी दिसते आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हिवरा, सुलेमान देवळा, शिवणी, वांगी, मोजेवाडी, मौज, भोजेवाडी, भवानवाडी, भंडारवाडी, ब्रह्मगाव, बाबुळगाव, पिंपरखेड, नाळवंडी, जरूर, कुट्टेवाडी, कुंभारवाडी, इमापूर, हिवरा, पुन्हा अजून परळीमधला प परळीसुद्धा आहे याच्यामध्ये, परळी आहे, वडवणी आहे, धारूर आहे, वाघोळा आहे, रुई धारूर आहे, राक्षसवाडी आहे, अंबाजोगाई तालुक्यातली येल्डा आहे, मोरफळी आहे, मांडीखेल आहे, असे खूप गाव आहेत. तर आपण काय करूया, एका गावाची गावावरती टच करू, त्याच्यावरती गावावरती टच केल्यानंतर पुढं काय दाखवते ते पण पाहूया. तर आपण चिचखंडीवरती क्लिक करूया. चिचखंडी गावावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली इथं आराखडा येऊन जाईल की आराखड्यामध्ये काय काय असतं ते पण आपण थोडीशी त्याच्यावरती नजर टाकूया. आपण गावा तालुका निव जिल्हा निवडला, जिल्ह्यानंतर आपण जे पोखरामध्ये जे गाव आहे ते गाव सिलेक्ट केलेलं आहे, त्या पोखरा यादीमध्ये जे गाव आहे ते त्याच्यामध्ये कुठले कुठले घटक आहेत त्याच्यावरती आपण थोडीशी नजर टाकणार आहोत. तर तुम्हाला इथे मी थोडीशी यादी झूम करतो. नानासाहेब देशमुख संजीवनी प्रकल्पांतर्गत जी यादी आहे, ठीक आहे, या या यादी गणित तुम्हाला नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आहे, गाव समूह विकास आराखडा आहे आणि या आराखड्यामध्ये तुम्हाला काय काय आहे तर जी योजना आहेत, घटक बाबी आहेत, ते घटक बाबी दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये कुठले कुठले जे योजना आहेत तर पहिली जी योजना आहे ती वनिकी आधारित शेती पद्धती, पुन्हा दुसरं आहे फळबाग लागवड, ठीक आहे, दुसरं फळबाग लागवड नंतर त्याच्यामध्ये फळबागामध्ये आंबा आहे, लिंबूवर्गीय आहे, सीताफळ आहे, पेरू आहे, पुन्हा हे असे काही दिलेले आहेत. पुन्हा दुसरी एक योजना आहे क्षारपड व चोपन जमिनीचे व्यवस्थापन, तिसरी आहे संकरित शेती, त्यानंतर एकांतिक शेती पद्धती, जमीन आरोग्य सुधारणे, ओघळीचे उपचार, पाणी साठवण संचनाची निर्मिती, असे खूप काही योजना आहेत तुम्हाला दिसत आहेत. सूक्ष्म सिंचन आहे, पूर्ण तुम्हाला जे स्ट्रक्चर आहे, जे आराखडा आहे, गावाचा आराखडा तुम्हाला इथं पाहायला मिळेल. असं तुम्ही जी योजना आहे प्रत्येक गावाची पाहू शकता, कुठल्या गावाला काय आराखडा, काय योजना आहेत, पूर्ण जिल्हा तालुका गणित तुम्ही इथं पाहू शकता. तर ही जी पेज आहे तुम्हाला नानासाहेब कृषी संजीवनी प्रकल्प आहे प्रकल्प आहे तुम्हाला इथं पाहता मिळेल.
अहो, असं पीक करावं म्हणलं की पाऊस
तुम्हाला इथे एक ऑडिओ क्लिप सुद्धा पाहता येईल की जेणेकरून तुम्हाला थोडीशी इथं माहिती भेटून जाईल.
काय करावं? बीबीएफ आहे ना. सोयाबीन शेंगावर आलं की धो धो पाऊस पडतोया.
तुम्ही इथं पाहू शकता, अशी क्लिप पण एक दिलेली आहे आणि सगळी पिकाची माहिती वगैरे तुम्हाला या पोर्टलवरती पाहता येईल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच की एवढंच पाहण्याचा प्रयत्न केला की जी नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी जो प्रकल्प आहे पोखरा अंतर्गत, त्यामध्ये कुठल्या कुठले गावं आहेत, कुठला जिल्हा आहे ते आपण पाहण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.